नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातमी.
न्यू इंग्लिश स्कूल खंडेराजुरीमध्ये जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद सांगली, विश्वयोग दर्शन सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने योग दिनानिमित्त भक्तियोग हा योग सादरीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची नोंद जागतिक विक्रम म्हणून करण्याचा मानस असल्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले. सांगली जिल्हा परिषद तथा चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शिवाजी स्टेडियम सांगली येथे हा योग दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे ऑनलाईन पद्धतीने प्रक्षेपण प्रसिद्ध करून संपूर्ण सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा तसेच महाविद्यालय, कॉलेज व हायस्कूल तथा शासकीय ऑफिसेस या ठिकाणी जागतिक योग दिनाचे प्रक्षेपण दाखविण्यात आले. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल खंडेराजुरी येथे हे प्रक्षेपण दाखविण्यात आले. त्यानुसार योग साधना शिक्षकांकडून प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. यावेळी गावातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी, योग केंद्र संचालक तसेच गावातील इतर मान्यवर पदाधिकारी व सामाजिक राजकीय पदाधिकारी तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी माननीय चव्हाण सर.